तर अकोल्यामधून एक महत्त्वाची बातमी आहे. अकोल्यातील पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं राज्य सरकार आडमुठी भूमिका घेत असल्याचा गंभीर आरोप केलाय. विद्यापीठ आणि राज्य सरकार या निमित्तानं एकमेकांच्या विरोधामध्ये उभे ठाकलेत. विद्यापीठाच्या जमिनी खाजगी व्यक्तींना भाड्याने दिल्याच्या मुद्द्यावरून हा संघर्ष पेटलाय. यातूनच रोजंदारी मजूर नियुक्त करताना शासनाच्या धोरणामुळे कसा त्रास होतोय याचा पाढाच विद्यापीठानं आपल्या शपथपत्रामध्ये वाचलाय. विद्यापीठानं नोकर भरती संदर्भात उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या शपथपत्रामध्ये राज्य सरकार आडमुठं धोरण स्वीकारत असल्याचा आरोप केलाय. या शपथपत्राचा संदर्भ घेऊन राज्याच्या कृषी मंत्रालयानं विद्यापीठाला लिहिलेलं एक पत्रच ABP माझाच्या हाती लागलंय. गेल्या 3 वर्षामध्ये सरकारनं विद्यापीठात आवश्यक पदं मंजूर केलेली नाहीयेत. त्याशिवाय राज्य सरकारकडून पुरेसा निधी मिळत नसल्यानं वेतन आणि अनुषंगिक लाभ देण्यामध्ये त्यांना अडचणी येत आहेत असं विद्यापीठानं म्हटलंय. त्यामुळे विद्यापीठाच्या अखत्यारीतल्या जमिनी निधी निर्मितीसाठी द्याव्या लागत आहेत असा आरोपही करण्यात आलाय. निधीच मिळत नसल्यानं विद्यापीठाभोवती संरक्षक भिंत बांधणंच शक्य होत नाहीये असंही विद्यापीठानं या पत्रामध्ये म्हटलंय.
कृषी विद्यापीठाला सरकार पैसे देत नाही म्हणून कृषी विद्यापीठाचा खर्च भागवण्यासाठी त्यांना आता जमिनी भाड्याने द्यायची वेळ आलेली आहे, अशी कृषी विद्यापीठांची अवस्था आहे. मग कृषी विद्यापीठ काढले कशाला? आणि राज्याचा कृषी विभाग किंबहुना राज्य सरकार जर कृषी विद्यापीठासारख्या संस्थेला पैसे देत नसतील तर मग हे सगळं चाललंय कशासाठी, हा प्रश्न खऱ्या अर्थाने निर्माण होतोय.
तर विद्यापीठानं नेमके काय आरोप केलेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. सरकारच्या आडमुठ्या भूमिकेमुळे रोजंदारी मजुरींची नियुक्ती करता येत नाही, संशोधन कार्यामध्ये देखील अडचणी येत आहेत. सरकारनं विद्यापीठामध्ये आवश्यक पदं मंजूर केलेली नाहीत असाही आरोप विद्यापीठानं केलाय. सरकारकडून अपुरा निधी, कर्मचाऱ्यांचं वेतन आणि अनुषंगिक लाभ देण्यामध्ये देखील अडचणी येत असल्याचं या शपथपत्रामध्ये म्हणण्यात आलंय. निधी निर्मितीसाठी विद्यापीठाच्या जमिनी खासगी व्यावसायिकांना भाड्याने देण्याची वेळ आल्याचंही यामध्ये नमूद करण्यात आलंय. निधी अभावी विद्यापीठाच्या जमिनीभोवती संरक्षक भिंत बांधणंही शक्य होत नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमेश अलोने.
निश्चितच अतिशय गंभीर अशी बाब म्हणावी लागेल, कारण सरकार आणि सरकारच्या अतिशय महत्त्वाच्या जबाबदार असलेल्या संस्थांमध्ये खरंच समन्वय आहे का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. अकोल्याचं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ जे आहे ते मुख्यमंत्र्यांचं कार्यक्षेत्र असलेल्या विदर्भात येतं आणि याबरोबरच राज्यातला सर्वाधिक शेतकरी आत्महत्यांचा प्रदेश असलेली जी भूमी आहे त्या विदर्भाचं प्रतिनिधित्व हे विद्यापीठ करतं. आणि याची पूर्वपीठिका आपल्याला समजून घ्यायची असेल तर या संदर्भात एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विद्यापीठानं काही आपल्या जमिनी ज्या आहेत त्या खाजगी विकासकांनी व्यावसायिकांना भाडेपट्ट्यावर दिल्या होत्या आणि हे करताना विद्यापीठानं सरकारची कोणतीही परवानगी घेतली नसल्याचा जे आरोप जो आहे तो विद्यापीठानं केलेला आहे. आणि या संदर्भात नागपूरच्या स्वच्छ असोसिएशननं नागपूरच्या उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात एक याचिका दाखल केली आणि या याचिकेवर उत्तर देताना विद्यापीठानं शपथपत्रात ज्या गोष्टी नमूद केलेल्या त्या अतिशय धक्कादायक अशा आहे. सरकार आपले प्रश्न विद्यापीठाचे सोडवताना आडमुठी भूमिका घेत असल्याचं विद्यापीठानं म्हणलेलं आहे. गेल्या 25 वर्षापासून जो एक प्रश्न प्रलंबित आहे तो इथले प्रकल्पग्रस्त जे मजूर आहेत त्यांना नोकरीत नियमित करून घेण्याचा प्रश्न जो आहे तो शासनाच्या आडमुठी धोरणामुळे प्रलंबित राहिल्याचं विद्यापीठानं म्हटलं आणि यामुळेच संशोधन कार्य जे आहे ते मोठ्या प्रमाणात प्रभावित होत असल्याचंही विद्यापीठानं म्हटलेलं आहे. यामुळेच अनेक कामं करताना विद्यापीठाला पैसा नसल्यामुळे, शासन पैसा देत नसल्यामुळे विद्यापीठाला आपल्या स्तरावरच पैशाची तजवीज करावी लागत आहे आणि त्यामुळेच जमीन.
उभा ठाकलेला आहे. तर याबाबत आता सरकार काय भूमिका घेतंय बघणे महत्त्वाचं असणार आहे. उमेद, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी आहे पैठणमधून. पैठण कोर्टामध्ये आरोपीनं न्यायाधीशांच्या दिशेनं चप्पल फेकून मारल्याची घटना घडलेली आहे. पॉक्सो प्रकरणातील आरोपीनं सत्र न्यायालयामध्ये चप्पल फेकलेली आहे. अंतोन श्यामसुंदर गायकवाड असं या आरोपीचं नाव आहे, ज्या आरोपीनं न्यायाधीशांच्या दिशेनं ही चप्पल फेकलेली आहे. न्यायालयामध्ये काही वेळ गोंधळाचं वातावरण यामुळे निर्माण झालं होतं. प्रकरण वर्ग न झाल्याच्या रागातून आरोपीनं हे कृत्य केलंय. तिकडे छत्रपती संभाजीनगरमधूनही अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शेतामध्ये नुकसानीचा पंचनामा सुरू असताना शेतकऱ्यानं महसूल अधिकाऱ्यांसमोर विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. पैठण तालुक्यातील खातगाव येथील ही घटना आहे. संजय शेषेराव कोहकडे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. दोन्ही बाजूंनी नाल्याचं खोदकाम झाल्यानं त्यांना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता, तसेच शेतामध्ये पाणी साचू लागलं होतं. त्यांनी याबाबत अनेकदा महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रारही केलेली होती, मात्र दुर्लक्ष करण्यात आल्याचा त्यांचा आरोप होता. मंगळवारी अधिकारी पंचनामा करत असताना कोहकडे यांनी आपली व्यथा सांगितली, मात्र अधिकाऱ्यांनी त्यांना झापल्यानं ते संतापले. त्यांनी थेट विहिरीकडे धाव घेत अधिकाऱ्यांसमोरच उडी मारली. काहींनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्नही केला, पण त्यांचा मृत्यू झाला.
आता बीडकरांसाठी एक महत्त्वाची बातमी, कारण 17 सप्टेंबर 2025 हा दिवस बीड जिल्ह्यासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. marathwada muktisangram दिनाच्या निमित्तानं बीड शहरामध्ये प्रथमच रेल्वे धावणार आहे, ज्यामुळे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे बीडला रेल्वे मार्गानं देशाशी जोडण्याचे स्वप्न पूर्ण होत आहे. या स्वप्नपूर्तीमुळे केवळ बीडकरांमध्येच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. अहिल्यानगर ते बीड मार्गावर आजपासून पहिली रेल्वे धावणार आहे. या रेल्वे मार्गामुळे बीडचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास नव्या उंचीवर पोहोचेल अशी अपेक्षा आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री अजित पवार आणि मंत्री पंकजा मुंडे उपस्थित राहतील. आता आणखी एक मोठी बातमी आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक सरकारनं निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्राच्या विरोधानंतरही कर्नाटक सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. Sangli Kolhapur ला यामुळे पुराचा धोका आणखीनच वाढणार आहे. कर्नाटकमध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 1 कोटी 20 लाख कोटींच्या खर्चासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. 14 लाख एकर भूसंपादन या प्रकल्पासाठी, या योजनेसाठी करण्यात येणार आहे. एकरी 25 ते 40 लाख भाव देण्यात येणार आहे. आणि आता याच निर्णयाविरोधात महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावण्याची शक्यता आहे. अलमट्टी धरणाची सध्याची उंची 49 मीटरवर आहे. बातमी आहे जालन्यामधून. जालन्यामध्ये पंकजा मुंडेंकडून नुकसानीची पाहणी करण्यात आली आहे. जालन्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. आपण काल परवाही अनेक बातम्या पाहिलेल्या होत्या. जालन्यामध्ये सर्वदूर अतिवृष्टी झालेली होती, ज्यामुळे लोकांना खूप त्रासाचा सामना करावा लागत होता. जालना शहरासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस झालेला होता. ठिकठिकाणी पाणी साचलेलं होतं आणि खास करून शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि अशाच एका शेताच्या बांधावर पंकजा मुंडे पोहोचलेल्या आहेत आणि पंकजा मुंडे या नुकसानीची पाहणी करतायत. संपूर्ण मराठवाड्यालाच गेल्या 2-3 दिवसात पावसानं झोडपून काढलेलं होतं. त्यामुळे मराठवाड्यात ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. काही विरोधी पक्षाच्या आमदारांनी परवाच अजित पवारांची भेट घेतलेली होती आणि राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणीही केलेली होती. आज पंकजा मुंडे शेतीच्या बांधावर पोहोचलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्या नुकसानीची, शेतीच्या दुरवस्थेची पाहणी केली जाते.
आता घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी मोठं विधान केलंय. महापालिकेची सत्ता आपल्याच हाती आली पाहिजे याकरता तयारी सुरू करा असं आवाहनही शरद पवारांनी केलंय. दरम्यान पालिका निवडणुकीमध्ये युतीबाबत निर्णय लवकरच घेणार असल्याचंही शरद पवारांनी स्पष्ट केलंय.
एक विचार घेऊन जायचे, निर्धार करून जायचे की उद्याची महानगरपालिका कुवत ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्याच हातात आली पाहिजे. उद्या पक्ष कुणाशी युती करायची या संबंधीचा निकाल हा घेईल आणि ज्या जागा आपण लढू तिथं स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नव्या उमेदीच्या आणि नक्कीच जिंकू शकेल अशा कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम पक्षाचं नेतृत्व करेल. निवडणुका उद्या होतील त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण.
आगामी पालिका निवडणुकांच्या तोंडावर रंगणाऱ्या ठाकरे विरुद्ध भाजप सामन्याची झलक पाहायला मिळाली आहे. कोरोना काळामध्ये नातेवाईकांना कंत्राट देऊन कफनचोरांनी मुंबईकरांना मारलं अशी विखारी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सरकारवर केलेली आहे. मुंबईमधल्या भाजपच्या विजयी संकल्प मेळाव्यामध्ये ते बोलत होते. तसंच बेस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बँडचा बँड वाजल्याचं सांगत त्यांनी राज ठाकरेंवरही निशाणा साधलाय.
ज्यांना नर्सिंगचं ट्रेनिंग नव्हतं त्यांना नर्सेस दाखवलं आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करून त्यांच्या माध्यमातून हजारो रुपये, लाखो रुपये, करोडो रुपये त्या ठिकाणी लाटले आणि परिणाम काय झाला? माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी मेला.
2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर एक गाणं म्हणावं वाटलं, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का. भाजपच्या मेळाव्यातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना हा टोला लगावलाय.
आपल्या हाती असलेला महापौर हा आपण शिवसेनेला, म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेला, उद्धवजींच्या शिवसेनेला त्यावेळी देऊन टाकला. आपण तर मन मोठं दाखवलं, आपल्याला वाटलं मित्राकरता कधी बलिदानही करावं लागतं, ते आपण केलं. पण 2019 आल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर मला गाणं म्हणावं लागलं, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का.
मुंबईतील शिवसेनेच्या सर्व माजी नगरसेवकांची नरिमन पॉइंट येथील महिला आर्थिक विकास महामंडळ सभागृहामध्ये विशेष बैठक पार पडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सगळ्या माजी नगरसेवकांना मार्गदर्शन केलंय. आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी रणनीती आखल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच निवडणुका तोंडावर असल्यानं कामाला लागण्याच्या सूचना एकनाथ शिंदेंनी दिल्या आहेत. यावेळी राहुल शेवाळे, निलेश राणे, शीतल म्हात्रे, सचिव राम रेपाळेंसह अन्य माजी नगरसेवक उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ आज निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, शिरीष सावंत, संदीप देशपांडे हे नेते आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयुक्तांची भेट घेतील. आज दुपारी 12 वाजता निवडणूक आयुक्तालयामध्ये जात मनसेचे हे नेते आयुक्तांची भेट घेत चर्चा करतील. राज्यपालांसाठी 1.5 कोटी रुपये खर्च करून 4 नवीन वाहने खरेदी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. राजभवनाच्या सेवेतील 4 वाहने जुनी झाल्यानं त्याऐवजी नवीन वाहने खरेदी करण्यात येणार आहेत. टोयोटा कंपनीच्या 4 गाड्या खरेदी करण्याच्या प्रस्तावास मंजुरी देण्यात आली आहे. ही सारी वाहनं राज्यपालांच्या परिवार प्रबंधक कार्यालयासाठी खरेदी करण्यात येतील. CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपती निवड झाल्यानं राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे सोपवण्यात आलाय. सरकारनं राजभवनासाठी नवीन वाहने खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे. आणखीन एक महत्त्वाची बातमी, मुंबईतील मोनोरेल सेवा अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलेली आहे. एबीपीच्या कॉन्क्लेव्हमध्ये MMRDAचे प्रमुख संजय मुखर्जी यांनी ही माहिती दिली आहे. मोनोरेल सेवा आधीच तोट्यात चालवली जात होती, त्यात सातत्यानं होणाऱ्या बिघाडामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही निर्माण झाला होता. यामुळे सेवा येत्या शनिवारपासून म्हणजेच 20 सप्टेंबरपासून अनिश्चित काळासाठी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नवीन गाड्यांसाठी नवीन प्रणाली कार्यान्वित करणं, अत्याधुनिक सिग्नलिंग यंत्रणा कार्यान्वित करणं आणि प्रकल्पाचं आधुनिकीकरण करून प्रवाशांना सुरक्षित सेवा पुरवणं यासाठी सेवा काही काळासाठी बंद राहणं आवश्यक आहे. मोनोरेल अधिक सक्षम आणि सुरक्षित केली जाईल आणि लवकरच सेवा पूर्ववत होईल असं मोनोरेलच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
कल फिर से सुबह मोनोरेल जो है because of an electrical failure वो रुका हुआ है। तो I have discussed this matter with the higher ups in the government, with the honourable chief minister and with the honourable deputy chief minister, and now we have decided कि अभी हम मोनोरेल को एक पब्लिक नोटिस देंगे and we will be shutting down the monorail service because monorail is hardly, every train is hardly 20 to 25 passengers.
Monorail आप कह रहे हैं कि बंद करने जा रहे हैं मुंबई में?
We will, नहीं, let me complete. बंद नहीं कर रहे मोनोरेल को.
जी जी, Okay,
We will close the service for the time being. We have appointed a very high-powered committee which is chaired by my additional commissioner.
अभी के लिए।
So they are examining the entire monorail process. We will introduce new trains.
लवकरच मुंबईमध्ये वॉटर टॅक्सी सुरू होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी एबीपी न्यूजच्या रिशेपिंग इंडिया कॉन्क्लेव्हमध्ये ही घोषणा केली आहे. यासाठी मुंबई विमानतळावर एक जेटी बांधण्यात आली असून महाराष्ट्र सरकारने वॉटर टॅक्सी योजनेला मान्यता दिली असल्याची माहिती गडकरींनी दिलेली आहे. इटलीमधल्या व्हेनिसप्रमाणे मुंबईतही लोक वॉटर टॅक्सीने प्रवास करू शकतील असा दावा गडकरींनी केला आहे.
देवेंद्र जी ने एक कंपनी से बात की, क्योंकि ये स्टेट गवर्नमेंट का प्रोजेक्ट है. मैंने वो शिपिंग मंत्री की तैयारी करके रखा था, उसमें कंपनी अभी सिलेक्ट हुई है. वाटर टैक्सीज मुंबई में शुरू करने का महाराष्ट्र सरकार ने कार्यक्रम लिया. मैं उसके पीछे था और मेरी उनसे बात हुई, उसमें जो जो सलाह देना था मैंने उनको दिया और मुझे लगता है ये अभी टेकअप हो जाएगा.
कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन आज दिवसभर बंद राहणार आहे. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज अंबाबाई मंदिरातील देवीच्या गाभाऱ्याची स्वच्छता करण्यात येते आणि त्यामुळे भाविकांना आज उत्सव मूर्तीचं दर्शन घ्यावं लागणार आहे. सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत देवीच्या मूळ मूर्तीचं दर्शन बंद असेल. लातूरमधील चाकूर तालुक्यातील हिंपळनेर गावामध्ये मुलानेच वडिलांची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सततच्या पावसामुळे व्यवसायावर परिणाम झालेला, त्यात मुलाची फी भरण्यावरून वाद झाला. दरम्यान रागाच्या भरात मुलाने वडिलांच्या डोक्यामध्ये काठीने वार केल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय.
24 वर्षाचा मुलगा आहे. मुलांनी पैसे मागितले होते, त्या कारणावरनं त्यांचा वादविवाद झाला मुलाचा आणि वडिलांचा. मुलांनी घरातलीच काठी घेऊन वडिलांच्या डोक्यात काठीचा वार केल्यामुळे वडिलांचं स्कल फ्रॅक्चर झालं आणि त्यामध्ये रक्तस्राव होऊन मृत्यू झालेला आहे. मुलाला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.
वलसाडमधील उंबरगाव तालुक्यातील भिलाडमध्ये बोगस call center चा पर्दाफाश करण्यात आलाय. सुरत रेंज आयजींच्या सायबर क्राईम टीमची कारवाई आहे. या कारवाईमध्ये 2 महिलांसह 12 जणांना अटक करण्यात आली आहे. भिलाड जवळील मुंबई अहमदाबाद महामार्गावरील क्रिस्टल इन हॉटेलमध्ये call center सुरू होते. घटनास्थळावरून संगणकांसह इतर कागदपत्रही जप्त करण्यात आली आहेत. वर्गात मस्ती केल्यानं एका शिक्षिकेनं विद्यार्थिनीच्या डोक्यावर मारल्यानं तिला गंभीर दुखापत झाल्याचं समोर आलंय. विद्यार्थिनीच्या कवटीला फ्रॅक्चर झाल्याचं उघड झालंय. ही धक्कादायक घटना आंध्र प्रदेशच्या चित्तूर जिल्ह्यामधल्या पुथान्नूर येथे घडलेली आहे. सात्विका नागश्री ही 11 वर्षीय विद्यार्थिनी खासगी शाळेमध्ये 6वी शिकते. वर्गात गोंधळ करते म्हणून हिंदी विषयाच्या शिक्षिकेनं 10 सप्टेंबरला दप्तर विद्यार्थिनीच्या डोक्यामध्ये मारलं. डोकेदुखीची तक्रार करत सात्विका 3 दिवस शाळेमध्ये गेली नाही. त्यानंतर तिच्या पालकांनी तिला एका खासगी रुग्णालयामध्ये नेलं आणि तिथल्या डॉक्टरांनी चांगल्या उपचारांसाठी बंगळुरूला तिला पाठवलं. इथे तपासणी दरम्यान मुलीची कवटी फ्रॅक्चर झाल्याचं आढळून आलंय. यानंतर मुलीच्या पालकांनी सोमवारी रात्री शाळा व्यवस्थापनाविरोधात पोलिसांमध्ये तक्रार केली आहे. या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पुढचं बुलेटिन घेऊन येते माझी सहकारी प्रज्ञा. पाहत रहा abp majha.